नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 17वे रत्न भारतरत्न कुमारस्वामी कामराज यांच्या अत्यंत प्रेरक अशा जीवन कार्याचा थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, भारतरत्न कुमारस्वामी कामराज हे भारतीय राजकारणातील एक अढळ तारा होते. त्यांचे जीवन संघर्ष, त्याग आणि लोकसेवेचा एक विलक्षण आदर्श आहे. ते गरीब घरात जन्मले, पण त्यांच्या जिद्दीने ते देशाच्या नेतृत्वापर्यंत पोहोचले. कामराज यांचा जन्म 15 जुलै 1903 रोजी तामिळनाडूमधील धीरुनगर येथे झाला. गरिबीमुळे त्यांनी लहानपणीच शाळा सोडली, पण शिक्षणाची महत्त्वाची जाणीव असल्याने आयुष्यभर त्यांनी शिक्षणासाठी झटले. कामराज महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन 1920मध्ये स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. त्यांनी अनेक आंदोलने केली आणि 7 वेळा तुरुंगवासही भोगला. त्यांच्या त्यागामुळे त्यांना करिश्माई नेता मानले गेले. 1954मध्ये ते तामिळनाडूचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राज्याला सुवर्णयुग दिले. त्यांनी शिक्षणासाठी क्रांती घडवली, हजारो शाळा सुरू केल्या, मोफत शिक्षण दिले आणि गरिबांसाठी मिड डे मील योजना आणली, जी आज संपूर्ण भारतात राबवली जात आहे. 1963मध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले. ते लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी यांना पंतप्रधानपदी आणणारे किंग मेकर होते. के कामराज यांनी कोणतीही पदे, संपत्ती किंवा ऐषाराम न घेताच संपूर्ण आयुष्य लोकसेवेसाठी समर्पित केले. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून 1976मध्ये भारतरत्न सन्मानाने त्यांना मरणोत्तर सन्मानित करण्यात आले. कामराज यांचे जीवन म्हणजे त्याग, शिक्षण प्रेम आणि लोकसेवेचा उत्तम आदर्श. त्यांच्या कार्यातून आपण शिकतो की यशासाठी पदवी नव्हे तर कष्ट, निष्ठा आणि सेवाभाव हवा. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.